क्या आप अक्सर अपने वाहन के लिए फ्यूल भरने से थक गए हैं? कुशलतापूर्वक ड्राइविंग ही एकमात्र रास्ता है। अपने आगे के ट्रैफिक का ध्यान रखकर ईंधन की लागत बचाएं ताकि आप गाड़ी को धीमी कर सकें। गाड़ी चलाने की गति प्रति घंटे पचपन किलोमीटर से कम बनाए रखें। सही गियर और क्लच का इस्तेमाल करें। एयर कंडीशनर का कम इस्तेमाल करें। लाल बत्ती पर अपने वाहन को बंद कर दें। होशियारी से ड्राइव करें और अपनी बचत को बढ़ाएं।
भांडवली खर्च वाढवून वित्तीय तूट कमी करत करदात्यांची क्रयशक्ती आणि गुंतवणुकीत वाढ करण्यावर अर्थसंकल्पात भर, निर्मला सीतारामन यांची मुंबईत माहिती. सरकारनं भांडवली खर्चात कुठलीही कपात केलेली नाही, निर्मला सीतारामन यांचा पुनरुच्चार. महाराष्ट्रात संरक्षण उद्योगाचं केंद्र बनवण्यासाठी सरकारचं पूर्ण पाठबळ, सीतारामन. एमएसएमई क्षेत्रासाठी अर्थसंकल्पात घोषित केलेल्या म्युच्युअल पतहमी योजनेची वित्तमंत्र्यांच्या उपस्थितीत मुंबईत औपचारिक सुरुवात. पात्र कंपन्यांना स्वीकृतीपत्र प्रदान. भारताचे हितसंबंध सुरक्षित ठेवण्यासाठी सीमाशुल्क विभागानं केली उत्तम कामगिरी. आंतरराष्ट्रीय सीमाशुल्क दिनाच्या कार्यक्रमात निर्मला सीतारामन यांचे गौरवोद्गार. शेतकऱ्यांच्या डाळींच्या खरेदीला संरक्षण देणाऱ्या पीएम आशा योजनेला केंद्र सरकारची मंजुरी. तूर, उडीद आणि मसुराची सरकार करणार शंभर टक्के खरेदी. कतारचे अमीर दोन दिवसांच्या भारत दौऱ्यावर. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी विमानतळावर केलं स्वागत. दिल्लीच्या मुख्यमंत्री निवडीसाठी भाजपाची बैठक. येत्या वीस फेब्रुवारीला रामलीला मैदानावर होणार नव्या मुख्यमंत्र्यांचा शपथविधी. महायुती सरकारचं पहिलं अर्थसंकल्पीय अधिवेशन तीन ते एकवीस मार्च दरम्यान होणार. दहा मार्चला अर्थमंत्री Ajit Pawar सादर करणार अर्थसंकल्प. सनातन जीवनशैलीनं सर्वांना एकाच धाग्यात जोडल्यामुळे विविधता असूनही भारत अखंड आहे. तिरुपती इथल्या आंतरराष्ट्रीय मंदिर संमेलनात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं प्रतिपादन. आणि दिल्लीत होणाऱ्या अठ्ठ्याण्णव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनासाठीच्या पुणे ते दिल्ली रेल्वे प्रवासादरम्यान फिरत्या चाकांवर भरणार साहित्ययात्री संमेलन. नमस्कार, साडेनऊच्या बातमीपत्रात मी शिबानी जोशी आपलं स्वागत करते. आता पाहूया बातम्या विस्तारानं. वित्तमंत्री निर्मला सीतारामन आज एक दिवसाच्या मुंबई दौऱ्यावर आहेत. यावेळी त्यांनी उद्योजक आणि कर व्यावसायिकांशी अर्थसंकल्पावर संवाद साधला आणि पत्रकार परिषदही घेतली.
देशात आर्थिक सुधारणांसाठी केंद्र सरकार अनेक महत्त्वाची पावलं उचलत असून विकसित भारताच्या दिशेनं यंदाच्या अर्थसंकल्पात विशेष तरतुदी करण्यात आल्या आहेत, असं केंद्रीय वित्तमंत्री निर्मला सीतारामन यांनी सांगितलं. यंदाचा अर्थसंकल्प करदात्यांना सवलती देणारा असून भांडवली मालमत्ता उभारणीसाठी त्यात भरीव तरतूद सुनिश्चित करण्यात आली आहे, असं त्या म्हणाल्या. यंदाचा अर्थसंकल्प करदात्यांना बचत, खर्च किंवा गुंतवणूक करण्यासाठी लवचिकता देणारा आहे, असं त्यांनी अधोरेखित केलं. वित्तीय तूट आणखी कमी करण्यासाठी वचनबद्ध असल्याचं वित्तमंत्री म्हणाल्या. व्यवसाय सुलभता वाढवण्यासाठी अनेक सुधारणा केल्या जात आहेत, याकडे वित्तमंत्र्यांनी लक्ष वेधलं. सरकारनं अर्थसंकल्पात प्राप्तिकरात दिलेली सवलत म्हणजे सरकारनं भांडवली खर्चावरचा भर कमी केला आहे असा अर्थ नाही, असं सीतारामन यांनी म्हटलं. सरकारनं भांडवली खर्चात कुठेही कपात केलेली नाही, असं सांगत गेल्या काही वर्षातले भांडवली खर्चाचे आकडे त्यांनी सांगितले. कोविडपासूनच देशात भांडवली मालमत्ता उभारण्यावर सरकारनं सातत्यानं भर दिला आहे. या वर्षात भांडवली खर्चासाठीची तरतूद सुमारे दहा टक्क्यांनी वाढली आहे, असंही त्या म्हणाल्या. आगामी आर्थिक वर्षात भांडवली खर्च पंधरा लाख कोटींपेक्षा अधिक असेल, असंही त्या म्हणाल्या. सरकारनं प्राप्तिकरात दिलेली सवलत आणि रिझर्व्ह बँकेनं रेपो दरात केलेली कपात यामुळे करदात्यांची क्रयशक्ती वाढून अर्थव्यवस्थेला चालना मिळेल, अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली. देशाचं आर्थिक केंद्र आणि उद्योगस्नेही राज्य म्हणून केंद्रानं महाराष्ट्राकडे विशेष लक्ष दिलं आहे. देशाला संरक्षण क्षेत्रात आत्मनिर्भर बनवताना या क्षेत्रातल्या महाराष्ट्रातल्या उद्योगांना सरकारच्या धोरणांचा लाभ मिळेल, असं त्या म्हणाल्या.
वधावन पोर्ट का छिहत्तर हज़ार करोड़ का डिसीजन किस गवर्नमेंट ने किया? नरेंद्र मोदी जी का गवर्नमेंट ही किया ना। वो एक बड़ा प्रोजेक्ट महाराष्ट्र के लिए, if sincerely Maharashtra का पोटेंशियल को समझ करके उस निर्णय लेना है तो दशकों पहले लेते थे, मगर उस निर्णय माननीय नरेंद्र मोदी जी के द्वारा ही हुआ। सो महाराष्ट्र का प्रामुख्यता as a business and industry friendly state हम कभी भूलते नहीं। और इसके अलावा डिफेंस में, डिफेंस प्रोक्योरमेंट में आत्मनिर्भरता होना है, इसके लिए डिफेंस प्रोडक्शन में जितने भी इंडस्ट्री एंगेज्ड है उनके साथ हम पॉलिसी के तहत सपोर्ट करते हैं, उनको हर किस्म का फैसिलिटी बनाकर देते हैं। उसके कारण आज भारत देश में एक्सपोर्ट ऑफ डिफेंस इक्विपमेंट और उससे कमाई मोर देन चौबीस हज़ार करोड़, अभी शायद उससे भी बड़ा हुआ है हुआ है तो वो महाराष्ट्र का इंडस्ट्रियल फ्रेंडली और केंद्र सरकार उसके साथ समर्थन करके डिफेंस प्रोडक्शन का अच्छा केंद्र महाराष्ट्र भी बने, ऐसे पॉलिसी के कारण महाराष्ट्र में वो डिफेंस प्रोडक्शन के एक्टिविटी अच्छा हो रही है। दूसरा, तीसरा, आज आप हमारे प्रोग्राम में भी देखे होंगे सेवरल एम एस एम ईज इधर केंद्र सरकार की बैंकों के द्वारा, हमारे पॉलिसी के द्वारा, एम एस एम ई सेक्टर के पॉलिसी के द्वारा अच्छा उनका लिक्विडिटी और असिस्टेंस क्रेडिट फैसिलिटेशन हो रही है, उसके द्वारा इंडस्ट्री भी बलबूते पर आगे बढ़ रही है। सो महाराष्ट्र का केंद्र स्थान अगर हम इकोनॉमी के वो बढ़ावा देने के लिए पूरे रिकग्नाइज करते हैं और हमारी पॉलिसी का बेनिफिट महाराष्ट्र को जरूर मिलता है।
नव्या करप्रणाली अंतर्गत दर अधिक अनुकूल करण्यासाठी प्रयत्न केले जात असून या नव्या रचनेचा प्रत्येक करदात्याला लाभ होईल असं त्या म्हणाल्या. एम एस एम ई उद्योगांना लाभ मिळावा यासाठी त्यांच्या भांडवली स्रोतात वाढ केली आहे. तसंच सिडबी आता प्रत्येक एम एस एम ई विभागात आपली शाखा उघडणार आहे असं त्या म्हणाल्या. सूक्ष्म, लघु आणि मध्यम उद्योग म्हणजेच एम एस एम ई क्षेत्रासाठी केंद्र सरकारनं जाहीर केलेल्या म्युच्युअल पत हमी योजनेच्या घोषणेची औपचारिक सुरुवातही सीतारामन यांनी आज केली. सरकारनं यंदाच्या अर्थसंकल्पात ही योजना जाहीर केली होती. या योजनेअंतर्गत एम एस एम ई उद्योगांना यंत्र, उपकरणं खरेदी करण्यासाठी शंभर कोटी रुपयांपर्यंतचं विनातारण कर्ज दिलं जाणार आहे. वित्तमंत्र्यांच्या हस्ते या योजनेसाठी पात्र लाभार्थ्यांना स्वीकृतीपत्र प्रदान करण्यात आली. या योजनेमुळे एम एस एम ई उद्योगांना सहज कर्ज उपलब्ध होऊन उत्पादन क्षेत्राला चालना मिळण्याची अपेक्षा आहे.
भारताचे हितसंबंध सुरक्षित ठेवण्यासाठी सीमाशुल्क विभागानं अत्यंत उत्तम कामगिरी केली आहे, असं वित्तमंत्री निर्मला सीतारामन यांनी म्हटलं आहे. आंतरराष्ट्रीय सीमाशुल्क दिनानिमित्त नवी मुंबईत जे एन पी ए येथे आयोजित कार्यक्रमात त्या आज बोलत होत्या. कोविड काळ सर्वांच्या परीक्षेचा काळ असूनही भारतात वस्तूंचा निर्वेध पुरवठा राहील यासाठी सीमाशुल्क विभागाच्या चमूनं प्रचंड मेहनत घेतली. सीमाशुल्क विभागानं आपल्या व्यावसायिक वर्तनातून इतर देशांसाठी आदर्श निर्माण केलाय, असं त्या म्हणाल्या. भारतानं कुठल्याही देशाचं अनुकरण न करता स्वतःची डिजिटल पेमेंट व्यवस्था सुरू करत इतर सर्व क्षेत्रांप्रमाणेच सीमाशुल्क विभागात पारदर्शकता निर्माण केली आहे, असं त्या म्हणाल्या. यावेळी आपल्या सेवेत उल्लेखनीय योगदान देणाऱ्या वीस सीमाशुल्क अधिकाऱ्यांचा सीतारामन यांच्या हस्ते सत्कार झाला. वित्त राज्यमंत्री पंकज चौधरी कार्यक्रमाला उपस्थित होते. प्रधानमंत्री अन्नदाता उत्पन्न संरक्षण अभियान म्हणजेच पी एम आशा या योजनेच्या अंमलबजावणीला केंद्र सरकारनं मंजुरी दिली आहे. या योजनेअंतर्गत केंद्र सरकार पुढची चार वर्ष शेतकऱ्यांकडून तूर, उडीद आणि मसुराची शंभर टक्के खरेदी करणार आहे. केंद्रीय कृषीमंत्री शिवराज सिंग चौहान यांनी नुकतीच यंदाच्या खरीप हंगामासाठी किमान हमी भावानं महाराष्ट्रासह नऊ राज्यात तूर खरेदीला मंजुरी दिली होती. आतापर्यंत बारा हजारापेक्षा अधिक शेतकऱ्यांना तूर खरेदीचा लाभ झाला आहे. जानेवारी महिन्यात देशाच्या निर्यातीत लक्षणीय वाढ होऊन ती सुमारे पंच्याहत्तर अब्ज डॉलर्सपर्यंत पोहोचली आहे. गेल्या वर्षी याच काळात ही निर्यात सुमारे अडुसष्ट अब्ज डॉलर्स इतकी होती. त्याचवेळी देशाच्या आयातीतही वाढ झाली असून ती सत्याहत्तर पूर्णांक चौसष्ट अब्ज डॉलर्स झाली आहे. गेल्या वर्षी ती सुमारे एकोणसत्तर अब्ज डॉलर्स इतकी होती.
कतारचे आमीर Sheikh Tamim bin Hamad Al Thani दोन दिवसांच्या भारत भेटीवर आले आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आज स्वतः नवी दिल्ली विमानतळावर त्यांचं स्वागत केलं. आमिर यांची ही दुसरी भारत भेट आहे. या भेटीमुळे भारत कतार संबंध अधिक दृढ होतील असं परराष्ट्र व्यवहार मंत्रालयानं म्हटलं आहे. आमिर यांचं उद्या राष्ट्रपती भवनात औपचारिक स्वागत केलं जाणार आहे. प्रार्थना स्थळ कायद्याबद्दल नव्यानं अनेक याचिका दाखल झाल्याबद्दल सर्वोच्च न्यायालयानं नाराजी व्यक्त केली आहे. या कायद्यासंदर्भात सुनावणीबद्दल नोटीस बजावल्यानंतरही दाखल झालेल्या याचिकांवर एप्रिल महिन्यात सुनावणी घेतली जाईल असं न्यायालयानं आज सांगितलं. या संदर्भातल्या ताज्या याचिका न्यायालयानं फेटाळल्या. कोणत्याही प्रार्थनास्थळाचं धार्मिक स्वरूप बदलण्यासाठी विद्यमान कायद्यात प्रतिबंध आहे. या पार्श्वभूमीवर एकोणीसशे एक्क्याण्णवचा प्रार्थनास्थळ कायदा लागू करावा अशी मागणी याचिकाकर्ते खासदार असदुद्दीन ओवेसी यांनी केली आहे. या एकोणीसशे एक्क्याण्णवच्या कायद्यानुसार एकोणीसशे सत्तेचाळीसच्या पूर्वी अस्तित्वात असलेल्या कोणत्याही धर्माच्या प्रार्थनास्थळाला कोणत्याही दुसऱ्या धर्माच्या प्रार्थनास्थळात बदलता येणार नाही अशी तरतूद आहे. मात्र ही तरतूद कायद्याद्वारे दिलेल्या तीन मूलभूत अधिकारांचं उल्लंघन आहे असं हिंदू पक्षकारांचं म्हणणं आहे. हा कायदा हिंदू, जैन, बौद्ध आणि शीख धर्मविरोधी आहे असा दावा हिंदू पक्षकारांनी केला आहे. दिल्लीच्या मुख्यमंत्र्यांच्या निवडीसंदर्भात आज भाजपाची नवी दिल्लीत तीन तास बैठक झाली. या बैठकीत प्रामुख्यानं शपथविधी समारंभाबद्दल चर्चा झाली. नव्या मुख्यमंत्र्यांचा शपथविधी येत्या वीस फेब्रुवारीला रामलीला मैदानावर होईल. आजच्या बैठकीला विनोद तावडे आणि वीरेंद्र सचदेवा यांच्यासह पक्षाचे इतर पदाधिकारी उपस्थित होते. शपथविधी सोहळ्याला एनडीए शासित राज्यांच्या मुख्यमंत्र्यांनाही उपस्थिती असणार आहे. काँग्रेसचे परदेशस्थित मार्गदर्शक सॅम पित्रोदा यांनी भारत चीन संबंधांबद्दल केलेलं विधान अत्यंत आक्षेपार्ह असल्याचं भाजपानं म्हटलं आहे. चीनसोबत काँग्रेसचा छुपा करारच पित्रोदा यांच्या विधानानं उघड झाला आहे असा आरोप भाजपाचे राष्ट्रीय प्रवक्ते सुधांशू त्रिवेदी यांनी केला आहे. चीनबाबत भारताचा दृष्टिकोन आक्रमक असून चीनच्या बाजूनं काहीही समस्या नाही अशा आशयाचं विधान पित्रोदा यांनी करणं म्हणजे गलवानमध्ये शहीद झालेल्या भारतीय जवानांचा अपमान असल्याचं त्रिवेदी यांनी म्हटलंय. चीनी दूतावासाकडून काँग्रेस पक्षाला निधी मिळत असल्याचा आरोप त्यांनी केलाय. यामुळेच चीनबाबत काँग्रेसला विशेष प्रेम असल्याची टीका त्यांनी केली.
याबद्दल काँग्रेसनं उत्तर द्यावं अशी मागणीही भाजपानं केली आहे. दरम्यान सॅम पित्रोदा यांच्या विधानाशी काँग्रेसचा संबंध नसल्याचं काँग्रेस नेते जयराम रमेश यांनी स्पष्ट केलं आहे. चीनची धोरणं आणि सुरक्षेचा प्रश्न आपल्यासाठी कायमच आव्हान ठरलं आहे असंच काँग्रेसचं मत असल्याचं रमेश यांनी म्हटलं आहे. आणि यानंतरच्या बातम्या थोड्याच वेळात.
गिफ्ट आलाय.
अरे वा, लेजंडची बॅट. हिने तर मी खेळणार. अरे, फ्युचर बॅटिंग लेजंड मी.
यात ज्याचं नाव लिहिलेलं असेल बॅट त्यालाच मिळेल.
अरे यार.
बघितलं, जर का यावर माझं नाव लिहिलेलं नसतं तर किती कटकट झाली असती. म्हणूनच आरबीआय सांगते, बँक अकाउंट असो वा बँक लॉकर, त्यात नॉमिनीचं नाव जरूर नोंदवा, ज्यामुळे तुमची पुंजी त्यालाच मिळेल ज्याला तुम्ही नामित केलं आहे. आरबीआय सांगते आहे, जाणकार बना, सतर्क रहा.
राज्य विधिमंडळाचं अर्थसंकल्पीय अधिवेशन येत्या तीन मार्चपासून मुंबईत सुरू होणार आहे. ते एकवीस मार्चपर्यंत चालणार आहे. महायुती सरकारचं हे पहिलंच अर्थसंकल्पीय अधिवेशन असेल. अर्थमंत्री Ajit Pawar दहा मार्चला अर्थसंकल्प सादर करतील. तीन मार्चला राज्यपालांच्या अभिभाषणानं अधिवेशनाची सुरुवात होईल. त्यानंतर सरकारनं जारी केलेले अध्यादेश आणि दोन हजार चोवीस पंचवीस या वर्षासाठीच्या पुरवणी मागण्या सभागृहात सादर केल्या जातील. सनातन भारतीय जीवनशैलीनं सर्वांना एकत्र घेऊन वाटचाल करत एक आदर्श निर्माण केलाय आणि एकाच धाग्यात सर्वांना बांधल्यामुळे विविधता असूनही देश अखंड राहिलाय असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलंय. तिरुपती इथल्या आंतरराष्ट्रीय मंदिर संमेलनात ते आज बोलत होते.
आज हम सनातन की जब बात करते हैं तो सनातन का अर्थ क्या है? एक ऐसी जीवन पद्धति जो प्राचीन काल से चलते आ रही है, जिस जीवन पद्धति को कोई मिटा नहीं पाया, जो जीवन पद्धति कभी समाप्त नहीं हो सकती, इसलिए वो सनातन है, क्योंकि वो शाश्वत है। इस प्रकार की जीवन पद्धति हमारी भारतीय जीवन पद्धति है। इस जीवन पद्धति ने निर्गुण निराकार को भी, सगुण साकार को भी, कोई भी पूजा पद्धति हो, कोई भी पंथ हो, सभी को साथ में लेकर हमारे आदर्शों को तैयार किया है। इसीलिए ये भारत देश आज इतनी विविधताओं के बावजूद भी एक साथ एक माला की तरह एक धागे में बंधा हुआ है, क्योंकि हम सब सनातनी हैं।
भारतीय सनातन जीवनपद्धती शाश्वत असून तिला कोणीही मिटवू शकणार नाही. या जीवनपद्धतीचं रूप आपल्याला महाकुंभात दिसत आहे, असं ते म्हणाले. मंदिरं आपल्याला प्रेरणा देतात, ती केवळ श्रद्धास्थानं नाहीत तर समाज जीवनाचं अंग आहेत, आपला इतिहास आणि स्थापत्यशास्त्राचं दर्शन देणारी आहेत, असं ते म्हणाले. छत्रपती शिवरायांच्या नंतर अहिल्याबाई होळकरांनी मंदिर पुनरुज्जीवनाचं काम केलं. आज देशात पंतप्रधान मोदी यांच्या नेतृत्वाखालील सांस्कृतिक पुनरुत्थानाचा यज्ञ सुरू आहे, असे ते म्हणाले. मुंबईतल्या गोरेगाव परिसरातील आरे दुग्ध वसाहतीचा सर्वांगीण विकास होण्यासाठी बृहत आराखडा तयार करण्यात आला आहे, अशी माहिती दुग्ध विकास मंत्री अतुल सावे यांनी दिली आहे. येत्या काही दिवसात आरेचा कायापालट होईल, असं ते म्हणाले. सावे यांनी आज या परिसराची पाहणी करून विविध कामांचा आढावा घेतला. या वसाहतीकडे सध्या अकराशेहून अधिक एकर जमीन असून यात दुग्ध व्यवसाय, गोशाळा, बगीचा आणि वृक्षसंपदा आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मालवण इथल्या राजकोट किल्ल्यावरील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याची पायाभरणी एकोणीस फेब्रुवारीला होणार आहे. छत्रपतींचा योद्ध्याच्या वेशभूषेतील साठ फुटी पूर्णाकृती पुतळा इथे उभारण्यात येत आहे. यापूर्वी इथे उभारलेला पुतळा कोसळल्याची पार्श्वभूमी लक्षात घेऊन नवीन पुतळ्याची आतली संरचना पूर्णतः स्टेनलेस स्टीलची असणार आहे. चबुतरा आणि पायाच्या कामासाठी एम पन्नास हे हायग्रेड कॉन्क्रीट वापरण्यात आलं आहे. ऑस्ट्रेलियन कंपनीकडून वाऱ्याच्या वेगाची क्षमता तपासणी करण्यात येणार आहे. प्रसिद्ध शिल्पकार राम सुतार यांच्या नोएडा इथल्या कारखान्यात हा पुतळा बनवला जात आहे. सार्वजनिक बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंता महेंद्र केणी यांनी या कामाला भेट देऊन कामाचा आढावा घेतला. पुणे जिल्ह्यात शिवनेरी जुन्नर परिसरात आजपासून शिवजन्मोत्सव हा हिंदवी स्वराज्य महोत्सव सुरू झाला आहे. पर्यटन विभागानं आयोजित केलेल्या या महोत्सवाअंतर्गत भव्य बैलगाडा शर्यत आयोजित करण्यात आली होती. या शर्यतीत खेड, आंबेगाव, शिरूर आणि पारनेर अशा तालुक्यातल्या बैलगाड्या सहभागी झाल्या. तसंच सांस्कृतिक कार्यक्रमही साजरे होत आहेत.
आम्ही पुणेकर संस्थेच्या वतीनं टोकियो इथे उभारण्यात येणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याचं पूजन आणि शिवस्वराज्य यात्रेचा समारोप आज पुण्यात झाला. शिवरायांच्या भव्य प्रतिकृतीवर पुष्पवर्षाव करत मिरवणूक काढून शिवरायांना मानवंदना देण्यात आली. उपस्थित महिलांनी शेकडो दिव्यांनी शिवरायांची आरती करत छत्रपती शिवाजी महाराज की जय अशा घोषणा देत जल्लोषपूर्ण वातावरणात शिवपूजन सोहळा रंगला. त्याचबरोबर देशातल्या तेरा राज्यातून सुमारे आठ हजार किलोमीटरचा प्रवास केलेल्या शिवस्वराज्य यात्रेचाही यानिमित्तानं समारोप करण्यात आला. दिल्लीत होत असलेल्या अठ्ठ्याण्णव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या निमित्तानं पुणे ते दिल्ली रेल्वे प्रवासादरम्यान फिरत्या चाकांवर प्रवासी साहित्य संमेलन भरवावं या संकल्पनेतून मराठी साहित्य यात्री संमेलन आयोजित केले. मुख्य संमेलनानिमित्त रेल्वेत होणारं हे मराठीतलं पहिलंच आणि जगातलं सर्वात मोठं तसंच दीर्घ साहित्य संमेलन असणार आहे. संमेलनाचे आयोजक सरहद संस्थेनं ही माहिती दिली. साहित्य रसिकांना पुण्यातून दिल्लीला घेऊन जाणाऱ्या रेल्वेला महान सेनानी महादजी शिंदे यांचं नाव दिलं जाणार आहे, तर प्रत्येक डब्याला छत्रपती शिवाजी महाराजांच्या गड किल्ल्यांची नावं दिली जाणार आहेत. मराठी भाषामंत्री उदय सामंत या संमेलनाचे स्वागताध्यक्ष असून तेही मराठी साहित्य यात्री संमेलनात सहभागी होत या रेल्वेतून प्रवास करतील. साहित्य अकादमी पुरस्कार प्राप्त लेखिका डॉक्टर संगीता बर्वे यांची प्रमुख उपस्थिती याला असेल. एकोणीस तारखेला शिवजयंतीचं औचित्य साधून पुण्यातून ही रेल्वे निघेल. त्यापूर्वी पुस्तक दिंडीही काढली जाईल. याच रेल्वे प्रवासात बाराशेपेक्षा अधिक साहित्यिक येणार असून जळगाव आणि ग्वाल्हेर इथे ही विशेष रेल्वे पोचल्यावर ग्वाल्हेर इथल्या स्थानिक नागरिकांतर्फे भव्य स्वागत करण्यात येईल. ही रेल्वे वीस फेब्रुवारीला दिल्लीत पोचेल. प्रवासी साहित्य संमेलनात राज्यातल्या विविध गावामधून साहित्यिक, युवक, लोककलाकार, stand up comedians, social media influencers तसंच शाहीर आणि भजनी मंडळांचा मोठ्या प्रमाणावर समावेश असणार आहे. अन्न उत्पादन निर्यात विकास प्राधिकरण म्हणजेच अपेडानं ॲग्रोस्टार आणि के बी एक्सपोर्ट्स कंपन्यांच्या मदतीनं भारतातून प्रीमियम सांगोला आणि भगवा या दोन जातींच्या डाळिंबांची ऑस्ट्रेलियाला समुद्रमार्गे निर्यात केली आहे. भारतातून नाशवंत पिकांची झालेली ही पहिलीच सागरी वाहतूक आहे. यामुळे या उत्पादनांची निर्यात कमी खर्चात होऊ शकते. सोलापूरच्या साडेपाच मेट्रिक टनपेक्षा अधिक डाळिंबांची वाहतूक सहा डिसेंबरला करण्यात आली आणि तेरा जानेवारीला ही डाळिंब सिडनीला पोहोचली. यानंतर अधिक शिपमेंटसाठीही मागणी करण्यात आली आहे.
रायगड जिल्ह्यातील अलिबाग तालुक्यात अखिल भारतीय मच्छीमार कार्यशाळा आणि जाहीर मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांच्या प्रमुख उपस्थितीत आमदार महेंद्र दळवी यांनी या मेळाव्याचं उद्घाटन केलं. कोळी बांधवांचे प्रश्न सोडवण्यासाठी सहकार्य केलं जाईल असं राहुल नार्वेकर म्हणाले. महाराष्ट्रासह गुजरात, गोवा, केरळ, कर्नाटक, आंध्र प्रदेश, तामिळनाडू यासह देशातील विविध राज्यातील मच्छीमार संस्थांचे पदाधिकारी यावेळी उपस्थित होते. महाराष्ट्र मच्छीमार कृती समितीच्या वतीनं हा मेळावा आयोजित करण्यात आला होता. इंडियाज गॉट लॅटंट कार्यक्रमातल्या आक्षेपार्ह विधानाप्रकरणी महाराष्ट्र सायबर सेलनं यूट्यूबर रणवीर अलाहाबादिया याला चोवीस फेब्रुवारीपर्यंत न्यायालयात हजर राहायला सांगितलं आहे, तर समय रैना याला उद्या हजर राहण्याचे आदेश दिले आहेत. या प्रकरणी महाराष्ट्र सायबर सेलसह अनेक ठिकाणी गुन्हे नोंदवण्यात आले आहेत. परीक्षा पे चर्चाच्या आजच्या भागात क्रीडापटू मेरी कोम, अवनी लेखरा आणि सुहास यतिराज यांनी विद्यार्थ्यांना ध्येय निश्चिती, संयम आणि तणाव व्यवस्थापनासंदर्भात मार्गदर्शन केलं. ध्येयपूर्तीचा मार्ग जरी कठीण असला तरी कठीण परिश्रम आणि उत्कट इच्छाशक्तीच्या जोरावर नक्कीच यश संपादित करता येतं, असं पॅरा बॅडमिंटनपटू सुहास यतिराज यांनी सांगितलं. एखाद्या ध्येयाप्रती तुमच्यातली शक्ती तुम्हाला माहीत असेल, त्यासाठी तीव्र इच्छाशक्ती असेल आणि मनापासून तुम्हाला तेच करायचं असेल तर तुमचे पालकही तुम्हाला थांबवणार नाहीत, असं ते म्हणाले. कोणत्याही समस्येला तोंड देण्यासाठी बळकट व्हायला हवं, असा सल्ला मेरी कोम यांनी दिला. थोडासा व्यायाम म्हणून चालता चालता देखील परीक्षेवेळी आपण अभ्यास करू शकतो, तसंच परीक्षेच्या वेळी चांगली झोप घेणं देखील महत्त्वाचं आहे, असा सल्ला पॅरानेमबाज अवनी लेखरांनी दिला. सकारात्मक ऊर्जा आत्मसात करण्यासाठी सुहास यतिराज यांनी सांगीतिक उपचार पद्धतीचा प्रयोग केला, तर कठीण गोष्ट करण्याआधी येणारा तणाव दूर करण्यासाठी अवनी लेखरा यांनी विद्यार्थ्यांसोबत एक प्रयोग केला. महिला प्रीमियर लीग क्रिकेट स्पर्धेत आज सुरू असलेल्या सामन्यात दिल्ली कॅपिटल्सनं रॉयल चॅलेंजर्स बंगळुरूसमोर विजयासाठी एकशे बेचाळीस धावांचं आव्हान ठेवलंय. प्रथम फलंदाजीसाठी निमंत्रित केलेल्या दिल्ली कॅपिटल्सनं तीन चेंडू राखत सर्वबाद एकशे एक्केचाळीस धावा केल्या आहेत. जेमिमा रॉड्रिक्सनं सर्वाधिक चौतीस धावा केल्या आहेत. पंजाबच्या रेणुका सिंगनं सर्वाधिक तीन खेळाडू बाद केले. शेवटचं वृत्त हाती आलं तेव्हा पंजाबच्या धावा झाल्या होत्या. आणि आता हवामान. राज्यात मध्य महाराष्ट्रात तुरळक ठिकाणी किमान तापमानात सरासरीच्या तुलनेत किंचित वाढ झाली. उर्वरित राज्यात किमान तापमान सरासरीच्या जवळपास होतं. राज्यात पुढील काही दिवस हवामान कोरडं राहण्याचा अंदाज हवामान विभागानं दिला आहे. आणि आता तापमान अंश सेल्सिअसमध्ये.
मुंबई कमाल तेहतीस, किमान एकोणीस. नागपूर पस्तीस आणि पंधरा. पुणे छत्तीस आणि तेरा. छत्रपती संभाजीनगर छत्तीस आणि सतरा. नाशिक पस्तीस आणि चौदा. कोल्हापूर पस्तीस आणि एकोणीस. रत्नागिरी पस्तीस आणि एकोणीस. सोलापूर सदतीस आणि एकोणीस. आणि अमरावती कमाल छत्तीस आणि किमान पंधरा अंश सेल्सिअस. ठळक बातम्या पुन्हा एकदा. भांडवली खर्च वाढवून वित्तीय तूट कमी करत करदात्यांची क्रयशक्ती आणि गुंतवणुकीत वाढ करण्यावर अर्थसंकल्पात भर, निर्मला सीतारामन यांची मुंबईत माहिती. सरकारनं भांडवली खर्चात कुठलीही कपात केलेली नाही, निर्मला सीतारामन यांचा पुनरुच्चार. महाराष्ट्रात संरक्षण उद्योगाचं केंद्र बनवण्यासाठी सरकारचं पूर्ण पाठबळ, सीतारामन. एमएसएमई क्षेत्रासाठी अर्थसंकल्पात घोषित केलेल्या म्युच्युअल पत हमी योजनेची वित्तमंत्र्यांच्या उपस्थितीत मुंबईत औपचारिक सुरुवात. पात्र कंपन्यांना स्वीकृतीपत्र प्रदान. भारताचे हितसंबंध सुरक्षित ठेवण्यासाठी सीमाशुल्क विभागानं केली उत्तम कामगिरी. आंतरराष्ट्रीय सीमाशुल्क दिनाच्या कार्यक्रमात निर्मला सीतारामन यांचे गौरवोद्गार. शेतकऱ्यांच्या डाळींच्या खरेदीला संरक्षण देणाऱ्या पीएम आशा योजनेला केंद्र सरकारची मंजुरी. तूर, उडीद आणि मसूरची सरकार करणार शंभर टक्के खरेदी. कतारचे अमीर दोन दिवसांच्या भारत दौऱ्यावर, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी विमानतळावर केलं स्वागत. दिल्लीच्या मुख्यमंत्री निवडीसाठी भाजपाची बैठक. येत्या वीस फेब्रुवारीला रामलीला मैदानावर होणार नव्या मुख्यमंत्र्यांचा शपथविधी. महायुती सरकारचं पहिलं अर्थसंकल्पीय अधिवेशन तीन ते एकवीस मार्च दरम्यान होणार. दहा मार्चला अर्थमंत्री Ajit Pawar सादर करणार अर्थसंकल्प. सनातन जीवनशैलीनं सर्वांना एकाच धाग्यात जोडल्यामुळे विविधता असूनही भारत अखंड आहे. तिरुपती इथल्या आंतरराष्ट्रीय मंदिर संमेलनात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं प्रतिपादन. आणि दिल्लीत होणाऱ्या अठ्ठ्याण्णव्या मराठी साहित्य संमेलनासाठीच्या पुणे ते दिल्ली रेल्वे प्रवासादरम्यान फिरत्या चाकांवर भरणार साहित्ययात्री संमेलन. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्या सकाळी साडेआठ वाजता पुढच्या बातमीपत्रात आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.